राम राम मंडळी, मतदार राजा जागा हो. आपल्याला महाराष्ट्राला कसं नेतृत्व हवं? एक गर्विष्ठ, उद्धट किंवा आरेरावी करणारे, दुसऱ्याला कसपटासारखं समजणारा, राजेशाही घराण्यातलं जी परंपरा झालेली आहे, घराण्यातून ते मोठे झालेले आहे, असं पाहिजे की तळागाळातून वर आलेला, सुसंस्कृत, सगळ्यांना समजून घेणारा असा मुख्यमंत्री पाहिजे, ही ठरवण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. कारण काल जो व्हिडिओ व्हायरल झाला उद्धव ठाकरे साहेबांचा, त्यांची जी बॅगेची तपासणी करण्यात आली आणि ते ज्या प्रकारे रिॲक्ट झाले, आता त्यांचा आरोप काय असेल ते असेल, त्याच्याबद्दल आपल्याला काय बोलायचं नाही, कारण सगळा अधिकार निवडणूक अधिकाऱ्यांकडे असतो, कोणाच्या बॅगा ते उचकू शकतात, कोणाला हे करू शकतात. आणि ज्या प्रकारे महाविकास आघाडीचे नेते रिॲक्ट झाले, जसं काही आभाळ कोसळलं, तुमची जर चुकी नसेल, तुम्ही जर काही चुकीचं करत नसेल तर तुम्ही काही रागवायचं कारण नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की मी माझी बॅग तपासतात, म्हणजे हा जो अहम आहे ती सगळ्यात मोठी गोष्ट आहे मित्रांनो. अरे मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा आहे, माजी मुख्यमंत्री आहे, तरी माझी बॅग तपासतात. मोदींची तपासली का तुम्ही? मिंदेंची तपासली का? तर टरबुजाची तपासली का? म्हणजे हे जे काय उद्धटपणा आहे ना मित्रांनो, हा असा मुख्यमंत्री आपल्याला हवा आहे का? हा विचार करण्याची वेळ आलेली आहे. शिंदे साहेबांची सुद्धा बॅग तपासलेली आहे, फडणवीस साहेबांची तपासलेली आहे, योगींची तपासली. आता योगी आणि मोदी ते काय महाराष्ट्रातले हे नाही, जरी सभेला आले तरी ते फक्त एक सभा घेऊन निघून जाणार, ते काही इथं प्रचार करणार नाही, म्हणजे सभेपुरतं येत आहेत. त्यांची बॅग तपासली असेल तर काही सांगता येत नाही, तपासलेली पण असू शकते. पण शिंदेंची तपासलेली आहे, देवेंद्र फडणवीसची पण तपासलेली आहे, याचे व्हिडिओ पण आपल्या पुढे आलेले असतील. आणि कालच्या उद्धव ठाकरे साहेबांची जे काही बॅग तपासली त्या ज्या प्रकारे त्यांनी रिॲक्ट झाले ते, आणि आपले युरिन पॉट पण त्यांनी तपासायला सांगितलं, म्हणजे दुसऱ्याला कसपटासारखं समजणं, ते अधिकारी आहेत, मोठे आहेत, आणि त्यांनी धमकी काय दिली, तुमच्या पण बॅगा उघडतो मी. म्हणजे आता त्यांना इतका विश्वास आहे का आपण परत मुख्यमंत्री होणार आणि माझ्या ज्या कोणी बॅगे तपासल्या ना ते त्यांचं आता काही खरं नाही. आता अधिकारी इतके चेपलेले दिसले त्या व्हिडिओमध्ये, त्यांनी स्वतःच तो उद्धव ठाकरे साहेबांनी स्वतःच तो व्हिडिओ अपलोड केला आणि प्रसारमाध्यमामध्ये दिलेले आहे. त्यामुळं जे काय त्यांनी विरोध केला नाही, पण त्यांचं जे बोलणं आहे त्याच्यावर आक्षेप आहे मित्रांनो. म्हणजे माझी बॅग तपासतात, जसा राहुल गांधींना मोठा अहम आहे का मी राजपुत्र आहोत आणि ह्या देशावर राज्य करण्याचा अधिकार, जन्मसिद्ध अधिकार माझाच आहे, तसंच उद्धव ठाकरे साहेबांचं हे राज्यावर राज्य करण्याचा अधिकार माझाच आहे, फक्त तुम्ही तर काय फक्त मेंदे आहात, दुसऱ्याचं कसं आम्ही सांगितलं ते करणार आहात, आणि तुम्ही देश राज्याचे मुख्यमंत्री कसे बनतात, मला विचारल्याशिवाय तुम्ही मुख्यमंत्री कसे झाले, ही जी काय अहमपणा आहे. आता देवेंद्र फडणवीस सारख्या व्यक्तीला ते हिणवतात, 5 वर्ष ते सत्तेत आहेत, महाराष्ट्राचं त्यांनी मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे, त्यांना टरबुजा म्हणून हिनवतात. मित्रांनो, संयम बघा ह्या व्यक्तीचा, ते काही करू शकले असते. आता अपमान होत नाही महाराष्ट्राचा, आता काही होत नाही, आहे का नाही? मातोश्री पुढं हनुमान चालीसा म्हटले तर महाराष्ट्राचा अपमान होतो, नाही का नाही? देशद्रोहाचा गुन्हा लावला जातो. आठवत असं आपल्याला राणा दाम्पत्य, बरोबर आहे की नाही? आणि हे स्वतः एक माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री यांना मिंदे म्हणतात, टरबुजा म्हणतात. हे काय हा अपमान होत नाही का? आणि आपले प्रसारमाध्यमं बघा ना, किती किती मिंदे झालेले, खरं म्हणजे प्रसारमाध्यमं मिंदे झालेले, याच्यावर काही होत नाही. आणि सदाभाऊनी काय सांगितलं, एक वाक्य बोलले ते की त्यांच्या चेहऱ्यासारखा महाराष्ट्र घडवायचा का, आणि किती मोठी रिॲक्ट झाली अख्ख्या प्रसारमाध्यमामध्ये. सदाभाऊंना ट्रोल करण्यात आलं, अनेक प्रकारचा दबाव त्यांच्यावर टाकण्यात आला आणि त्यांनी माफी मागावी लागली किंवा ते शब्द परत घ्यावा लागले, दिलगिरी व्यक्त करावी लागली. आता ही दिलगिरी व्यक्त करणार आहे का मित्रांनो? म्हणजे ही जी काही इकोसिस्टीम यांची आहे त्याला खरं तोड त्याची खरं तोड काढायला पाहिजे भाजपने, पण ते अजून त्यात ते सपशेल अपयशी झालेले. तर राऊत साहेबांनी एवढा व्यापाऱ्यांचा अपमान केला, पण भाजपच्या एकाही नेत्यांनी त्याच्या विरुद्ध रिॲक्ट केलं नाही, मोठं आंदोलन उभं केलेलं नाही. आपण बघितलं असेल, तेच जर एखाद्या भाजपच्या नेत्यांनी उद्गार काढले असते, तसं बोललं असतं तर मोठा गहजब प्रसारमाध्यमामध्ये झाला असता, मोठे आंदोलन उभे राहिले असते. आणि एवढं होऊन सुद्धा हे लोक इतके शांत का, इतके शांबळू का भाजपचे, हेच कळत नाही मित्रांनो. एवढा मोठा एवढे ट्रोल करतात, मिंदे शिंदे साहेबांना मिंदे म्हणतात, फडणवीस साहेबांना टरबूज म्हणतात, त्यांचे कार्यकर्ते काय करतात हा एक मोठा प्रश्न आहे. आणि याचं उत्तर मित्रांनो, काही लोकांना आवडत असेल ती भाषा, परंतु पुष्कळच्या लोकांना असं आवडत नाही. एक महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री जर अशी भाषा वापरत असेल, एखाद्या अधिकाऱ्याला असं बोलत असेल, तर सर्वसामान्यांचं काय? आता त्यांचे आमदारांना त्यांच्या घरापर्यंत जायला मुश्किल आहे, तेव्हा सर्वसामान्य जनता कशी जाऊ शकेल हा मोठा प्रश्न आहे. आणि ते जर सत्तेत बसले तर काय होईल सांगता येत नाही. बघितलं पालघरला दोन साधूंची कशी ठेचून हत्या करण्यात आली, गल्ली गल्लीत मटण आणि दारूचे दुकानं कसे उघडले होते, आपण बघितलं असं ना मागच्या 2.5 वर्षामध्ये. परत तिथं आपल्याला तेच परत आणायचं आहे का, याचा विचार करायला हवा मित्रांनो. म्हणजे आपण आपली महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा कशामध्ये आहे? फुले, आंबेडकर, शाहू महाराजांचा नाव घेतात हे लोक, महाविकास आघाडीचे नेते, आणि त्यांचे नेते त्यांचं वक्तव्य कसं, त्यांचं बोलणं कसं, अजून तर सत्तेत आलेलं नाही. सत्तेत आले तर काय होईल त्याचा विचार करा मित्रांनो. सर्वसामान्य मतदारांनी याचा विचार करा, ते काय देणार आहे काय नाही देणार आहे, किंवा महायुतीचं सरकार आल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे, भाव मिळेल का नाही शेतीला, अमकं होईल का नाही. एक सांगतो मित्रांनो, कोणतंही जरी सरकार आलं ना, शेतकरी वर्गाला खुश ठेवू शकत नाही, हे बाकी निश्चित आहे. शरद पवार 10 वर्ष कृषी मंत्री होते, मोठा संशोधनाचा विषय, 10 वर्षामध्ये शेतकऱ्यांचं काय केलं, लाखो शेतकऱ्यांनी त्यांच्या काळात आत्महत्या केल्या होत्या, एक बातमी येत नाही त्याच्या संदर्भात, कोणी बोलायला तयार होत नाही. आणि हे 10 वर्ष किती नुकसान केलं शेतकऱ्यांचं हे सांगितलं जातं. एवढी मदत करून एवढ्या सवलती देऊन सुद्धा शेतकऱ्यांच्या विरुद्ध शेतकऱ्यांचा मोठा आक्रोश आहे म्हणून सांगितलं जातं. सोयाबीनला भाव नाही, दुधाला भाव नाही. आता कोणताही सरकार हो, आता महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर 30 रुपये दुधाचा भाव आणि 50 रुपये होणार नाही, याच मी सांगतो. त्यावेळेस कोणी आंदोलन करणार नाही, कोणताही प्रतिनिधी किंवा वृत्त बातमीदार सांगणार नाही की सगळे हे कसं चालू आहे. आणि ते कांदे हे याच्यात कोणाची सत्ता आहे सगळं माहिती आहे मित्रांनो सर्वसामान्य जनतेला. महाविकास आघाडीचे नेते जे काय बोलतात ते कसं हे करतात ते सगळं सगळं सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. परंतु एक निश्चित आहे मित्रांनो, ही वेळ आलेली आहे आपल्याला आपलं नेतृत्व कसं आहे हे ठरवण्याचं. आता आपण ठरवायचं आहे जे मतदार राजांनी, की एक दिवसाचा राजा असतो आणि त्याला मोठा अधिकार असतो मित्रांनो, हा ध्यानात ठेवा. तुम्ही राजाला रंक बनू शकतात, रंकाला राजा बनू शकतात, म्हणून ध्यानात ठेवा. या 20 तारखेला आपल्याला घराच्या बाहेर पडून मतदान करायचं आहे. तुमच्या आवडत्या उमेदवाराला करा, पण मतदान करा आणि एक हिंदू म्हणून मतदान करा. आपल्या देशावर जे काय होणारं वेगवेगळे आक्रमण आपण बघतो वक्फ बोर्डाच्या माध्यमातून, वेगवेगळे मुस्लिम संघटनांच्या मोठमोठ्या ते काय कूच करण्याची तयारी चालू आहे, गजवा हिंद करण्याची तयारी चालू आहे. हे सगळ्याला उत्तर आपल्या मतदानाने मिळणार आहे मित्रांनो. मुस्लिम संघटनांनी पाठिंबा का दिला याचा विचार करायची गोष्ट आहे मित्रांनो. महाविकास आघाडी त्यांचं एकच म्हणणं आहे की वक्फ बोर्डाला पाठिंबा द्या. आता वक्फ बोर्ड काय आहे हे आपण सर्व जाणतो मित्रांनो, सगळ्यांना माहिती आहे कशा प्रकारे मागचे 70 वर्ष देशावर त्यांनी हे केलेलं आहे, वेगवेगळ्या गोष्टी घडून आणलेल्या आहे हे आपण बघतो मित्रांनो. म्हणून एकच सांगणं आहे मतदार राजाला की विचार कर आणि योग्य उमेदवाराला मतदान कर. धन्यवाद मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.